झी मराठीने आयोजित केलेल्या आपल्या पहिल्या महिलेला आंबा महोत्सवासाठी कलाकारांचा आनंदोत्सव, झी मराठी प्रस्तुत आंबा महोत्सव. वा वा, काय भारी वाटतंय यार. असं वाटतंय झी मराठीवरचे जे नंबर वन क्वालिटीचे एक्सपोर्ट क्वालिटीचे आंबे आहेत, हापूस आंबे, ते तीच पेटी जवळजवळ इकडे आल्यासारखी वाटते. आणि किती भारी वाटतंय यार तुम्हा सगळ्यांना बघून इकडे. आज हा आंबा महोत्सव आहे. आंबा महोत्सवामध्ये
थांब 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 जरा, येऊ दे मला. नमस्कार नमस्कार सगळ्यांना नमस्कार. मी पण अँकरिंगला आहे तुझ्यासोबत.
आईला
तुला काय वाटलं मी तुला फक्त एकट्यालाच पेमेंट घेऊन जगणार आहे का? थांब ना जरा, मी पण आहे अँकरिंगला सोबत.
मला माहितीच होतं, तू दिसलास ना तेव्हाच मला कळलं होतं.
पण तुला माहिती आहे मी कुठे आहे?
काय झालंय ना, कऱ्हाडे आडनाव असल्यामुळे जिथे जिथे निवेदन असेल तिथे तिथे आपण पोहोचलंच पाहिजे असं त्याचा गैरसमज झालेला आहे.
समज नाही, हा झी मराठीने घालून दिलेला नियम आहे. माहिती आहे ना सगळ्यांना? जोरदार टाळ्या माझ्यासाठी वाजवा. धन्यवाद धन्यवाद. मी अधोक्षज कऱ्हाडे तुम्हा सगळ्यांचं या कार्यक्रमात स्वागत करतो. आता कार्यक्रमाला सुरुवात कर. दोन अँकर हे कार्यक्रमाची ठरलेली रूपरेषा आहे.
हॅलो हॅलो, एक एक हॅलो, काय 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 चाललंय?
ठीक आहे, तू म्हणतोयस ना,
आता हिचं काय?
अरे
<laughs>
ती रुपालीला शोधत शोधत आली असेल, दुसरं काही नाहीये.
हा
रुपालीला कधीच वर धाडलं.
मग तू काय भविष्य सांगायला आली आहेस का इथे?
हा, इथे तर दोन बटन आहेत, ती दाबली ना की हिला दिसतं भविष्य पुढे काय होतं.
तू भविष्य आमचं काय ते भविष्य सांग आणि पुढे बसून कार्यक्रम बघ.
ऍक्च्युली सिरियल संपली तेव्हापासून जरा सिस्टम डाऊन आहे, पण मी प्रयत्न करते.
हा बर बघ बर, घाम नाही आला.
अरे लीला थरथरती आंबा, ए मँगो मिल्कशेक द्या.
तुम्हा दोघांचं भविष्य दिसलं मला.
काय
ब्राईट आहे ना?
अं, म्हणजे हा ब्राईट आहे, पण त्या तिथे आहेत. म्हणजे तुम्ही ऑडियन्समध्ये बसलात, अँकरिंग मी करते.
म्हणजे जमत अँकरिंग ही करणार आहे म्हणजे, आणि आम्ही समोर बसलेलो
ये करणार
हो.
म्हणजे झी मराठीचे सगळे प्रमुख भूमिकेतले कलाकार इथे समोर बसलेले आहेत. म्हणजे झी मराठीच्या पुढच्या प्रोजेक्टमध्ये आम्ही प्रमुख भूमिकेत आहे असं तुला म्हणायचं आहे का?
नाही, असं असं काही नाही
नाही?
नाही,
मला.
अरे हो तरी म्हण रे.
हा हा गैरसमज आहे. हे म्हणजे काय झालं माहितीये का तुला? ते माहितीये ना, देवगड सांग सांगून कुठलाही आंबा देतात तसं झालंय तुझं.
ठीक आहे, हरकत नाही. तुला म्हणलं होतं दोघांमध्ये पेमेंट वाटून घेऊ, कशाला तिसरा वाटा आणायचा होता तुला पेमेंटमध्ये.
अरे आता मला काय माहिती यार, त्यांना असं वाटतं पुष्कर आहे, तुला माहिती आहे ना,
ठीक आहे, आलीस तर कर बाबा सुरुवात आता. एकदा जोरदार टाळ्या तितिक्षा तावडेसाठी सुद्धा झाल्या पाहिजेत. खूप खूप स्वागत तितिक्षा तुझं.
वा.
आज आमच्या दोघांसोबत पहिल्यांदा तू कार्यक्रमाचं निवेदन करणार आहेस, जमणार आहे?
त्याचं काय आहे, मला पुष्कर म्हणाला की हे दोघं आहेत तर कार्यक्रम ऐकण्याजोगा होईल, बघण्याजोगा करायचा आहे, म्हणून
हा बरं,
हा,
बर,
त्यामुळे मी इथे आहे.
बरोबर आहे.
ठीक आहे, हरकत नाही.
पुष्करचं असतं तसं म्हणणं.
नेहमीच. ठीक आहे, चला कार्यक्रमाला आता सुरुवात करूया.
चला हा
मंडळी, जसं तुम्ही सगळ्यांना माहितीच आहे की आज आपण आंबा महोत्सव सेलिब्रेट करणार आहोत. अत्यंत इन्फॉर्मल असा हा कार्यक्रम आहे. झी मराठी आपल्या सगळ्यांचीच लाडकी वाहिनी आहे आणि झी मराठी फक्त पुरस्कार सोहळेच आयोजित करत नाही, तर असे वेगवेगळे कार्यक्रम सुद्धा आयोजित करत असते.
हा
म्हणून सगळे कलाकार, सगळे प्रेक्षक, सगळं प्रसार माध्यम आपल्या सगळ्यांचं आणि झी मराठीवर इतकं मनापासून प्रेम करतं. एकदा झी मराठीसाठी जोरदार टाळ्या वाजवा.
वा वा,
धन्यवाद.
क्या बात आहे यार, मस्त. आता कार्यक्रमामध्ये आपण पुढे जाऊया, पण तत्पूर्वी आपण आधी सगळ्यात पहिल्यांदा जे महत्वाची गोष्ट आहे ते म्हणजे सगळ्यांचे स्वागत समारंभ आपल्याला इथे करायचे आहेत.
हा,
आपल्या झी मराठी हे आपला परिवार आहे, आपलं कुटुंब आहे आणि या कुटुंबामध्ये जे आहे त्या काही मालिका आपल्या निरोप घेणार आहेत.
येस,
पण तत्पूर्वी त्या मालिकांबरोबर, त्या मालिकातल्या कलाकारांबरोबर गप्पा आपल्याला मारायच्या आहेत. पण तत्पूर्वी आधी या आपल्या झी मराठी या मालिकेतील ज्या आपल्या झी मराठी या वाहिनीच्या ज्या आपल्या कुटुंब प्रमुख आहेत त्यांना आधी आपण सगळ्यात पहिल्यांदा या मंचावरती बोलवूया.
बर, नक्कीच.
जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया झी मराठीच्या चीफ चॅनल ऑफिसर.
आंबा ये शब्द जब हम सुनते हैं तो मन ललचाता है, अच्छा अच्छा लगता है, लेकिन मोर देन that बहुत मीठा और घर की याद आती है. I think all of us आम शब्द सुन के बचपन की मेमोरीज ट्रिगर हो जाती है. और अगर आप वैसे देखो तो झी मराठी I think हम सबकी बचपन की मेमोरी है एंड I hope हम सबकी लाइफ लॉन्ग मेमोरी रहे. uh, uh, आप लोग सब यहाँ पर हैं एंड uh, आप लोग के साथ आज ये फेस्टिवल जब हम मना रहे हैं तो हमें लग रहा है हम अपने घर के साथ, अपनी बचपन की मेमोरीज के साथ और आने वाले अच्छे समय के साथ ये फेस्टिवल मनाने वाले हैं.
वा वा
हमें ये लगा कि uh, हर साल जब आम आता है तो it kind of signals the beginning of something nice, new, right? और uh, ये एक अच्छा मौका है और हम ये चाहते हैं कि हर साल when we do this festival and we are starting it this year, हम कुछ अच्छा नया आपके साथ शेयर करें. ऑफ कोर्स जो शोज चल रहे हैं वो तो बहुत अच्छा कर ही रहे हैं, बट जो आने वाले शोज हैं उनके बारे में भी आप सबके साथ, स्पेशली हमारी जो यहाँ पे P R, social, trade fraternity आई है और जो हमारे आर्टिस्ट एंड क्रू आए हैं, plus my team back there,
वा,
हम सब in a very nice way let's welcome the new year for all of us. एक शो अभी हम आपके साथ शेयर करेंगे इन the new lineup. इस शो के बारे में हम सब ऑलरेडी काफ़ी प्राउड हैं, बट I hope जो हम इसका नया अध्याय लाने वाले हैं, which is the मधला अध्याय, उसको लेके हम और बहुत सारे किले गाड़ेंगे. अ, ये है देवमानुस मधला अध्याय. I would like you all to see a visual.
Yes.
Sweet trailer आप लोगों के साथ शेयर करने जा रहे हैं, जो कि जैसे हमारी पारू है, सावली है, ऐसी बहुत प्यारी प्यारी लड़कियां हमारे पास हैं, शिवा है, वैसे ही हमारे पास एक बहुत प्यारी सी लड़की आने वाली है, उसका नाम है कमली.
हो.
उसका ट्रेलर हम आपके साथ शेअर करेंगे.
वा
झी मराठी बरोबरच झी फाईव्ह सुद्धा एक काहीतरी मोठा धमाका करण्याच्या तयारीमध्ये आहे, अशीच खबर आता आम्हाला सूत्रांकडनं मिळालेली आहे. <laughs> काय त्याबद्दल काय सांगाल?
I think Zee और महाराष्ट्र मार्केट को अगर आप देखें तो I think हम लोगों ने जो मराठी एंटरटेनमेंट के लिए किया है, शायद किसी और नेटवर्क ने ये नहीं किया है. भले ही आप उसको जीईसी चैनल बोलिए, तो हम पहले जीईसी चैनल थे, फिर पहला हमारा मूवी चैनल आया which was Zee talkies. उसके बाद जी स्टूडियोज़ ने तो एक के बाद एक ब्लॉकबस्टर फिल्में करी ही हैं. अब ये टीम जी फाइव पे भी काम कर रही है
वा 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 वा.
और अ, Marathi original series, web series के स्पेस में हम अपना पहला कदम उठा रहे हैं. इसके पहले कुछ सीरीज आए हैं, लेकिन अब एक नई एनर्जी, एक नए विजन के साथ हम लोग उतर रहे हैं. अ, और मुझे खुशी इस बात की हो रही है कि हम इस पर्टिकुलर प्रोजेक्ट के लिए और पहला जो हमने सीरीज़ किया है उसके साथ हमने पार्टनर किया है अपने टीवी चैनल के प्रोड्यूसर्स के साथ, जो भी हमारे साथ पहला कदम उठा रहे हैं, शर्मिष्ठा एंड तेजस.
वा. हो.
अ, ये पहली सीरीज़ है तो इसलिए ऑब्वियसली एक्साइटमेंट बहुत ज़्यादा हाई है, बट इसके आगे बहुत सारी सीरीज़ आने वाले हैं और काफ़ी सारे एक्साइटिंग प्रोजेक्ट्स आने वाले हैं. सो होपफुली ओ टी टी के स्पेस में भी झी मराठी, जी की टीम महाराष्ट्र में बहुत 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 सारे झंडे गाड़ेगी.
वा.
We'll see the first look. I would just like to share, I think publicly you're the first set of people who are going to see it because we are yet to break the trailer. So you get to see the glimpse before anybody else does. So yeah.
आता मी या रंगमंचावरती आमंत्रित करणार आहे या सिरीजच्या निर्मात्या शर्मिष्ठा राऊत यांना आणि सोबत तेजस सर यांना सुद्धा.
अ, जेव्हा पहिल्यांदा ही ऑफर दिली गेली ते सगळं आठवलं. आणि ऑफकोर्स सावंतवाडीला जाऊन आम्ही कोकणात जाऊन ही वेबसिरीज आम्ही शूट केली आहे. ते पंधरा दिवस त्याच्या आधीचं प्री प्रोडक्शन हे काहीच अ, सोपं नव्हतं ऑफकोर्स, पण अ, झी मराठीची सगळी टीम ही आमच्यासोबत होती आणि त्यामुळे हा सगळा जो प्रवास होता हा प्रवास खूप सुखकर झाला, सोपा झाला. आज आमच्या नावावर आम्ही एक हे इतकं मोठं पाऊल उचलू शकलो. आमच्या बायोडेटाला झी फाईव्ह ची ही वेबसिरीज लागली आणि त्यासाठी झी मराठीचे, हेमा मॅडमचे, अ, कल्याणीचे, प्राची, दीपा, सगळे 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 एंटायर टीम झी मराठी खूप खूप thank you. सिद्धचे thank you, अजून अजिंक्यचे thank you, <laughs> खूप thank you.
या मंचावरती मी तुला शिकवीन चांगलाच धडा या आपल्या मालिकेतील कलाकारांना मी विनंती करणार आहे की आपण इथे यायचं आहे, रंगमंचावरती यायचं आहे.
जोरदार टाळी आपण स्वागत करूया आजी आणि दुर्गेश्वरी या दोघींचं. तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेतील दुर्गेश्वरी आणि आजी.
संपत असली तरी सुद्धा एक चांगला मनोरंजनाचा धडा मात्र तुम्ही आम्हाला दिलेला आहात आणि तो धडा मात्र आम्ही कधीही विसरणार नाही. सो आता मालिका संपते आहे, पण जाता जाता जर कसं काय मजा आली मालिकेमध्ये, काय काम करताना काय अनुभव होते?
खूप ह्या सिरियलने मला खूप काय काय दिलं, म्हणजे झी मराठीचे अवॉर्ड दिलं,
वा
म्हणजे आठवणी खूप छान आहेत. मला आता भरून येते, डोळ्यात पाणी येते. म्हणजे हे अजून चालायला हवं होतं, मला वाटलं नव्हतं इतक्या लवकर सिरियल बंद होईल म्हणून. अजून खूप एक दोन वर्ष चालली असती तर मला खूप आनंद झाला असता, कारण तेवढंच लोकांचं प्रेम मिळालं असतं.
वा
ठीक आहे, आरंभ आहे तिकडे अंत आहेच. आणखी नवीन काय काय छान सुरू करताय. खूप खूप शुभेच्छा.
वा वा
अ, मी नेहमीच म्हणते की झी मराठी माझं माहेर आहे, कारण झी मराठीने मला भरपूर वर आणलं आणि घराघरात पोहोचवलं. पहिली सिरियल माझी तुझ्यात जीव रंगला, चंदाचं कॅरेक्टर मी त्याच्यात प्ले केलं होतं आणि आता शर्मिष्ठाताईंनी आणि तेजस सरांनी मला दुसरा चान्स दिला, तुला शिकवीन चांगलाच धडामध्ये दुर्गेश्वरीचं. आधी मी फक्त कोल्हापूरमध्ये फेमस होते, पण तुला शिकवीन चांगलाच धडामुळे अख्ख्या महाराष्ट्रात मी फेमस झाले.
वा
आणि मला खूप वाईट वाटतंय हे बोलताना की आमची सिरियल पटकन संपली, म्हणजे आत्ता तर सुरू झाली होती असं झालं होतं. पण होप सो अजून चांगले चांगले प्रोजेक्ट्स घेऊन येतात आमचे सर आणि मॅम, आणि होईल सगळं छान होईल. Thank you so much.
वा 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 वा. शर्मिष्ठा, तुझं पहिलं प्रोजेक्ट नाही काही, तर तुझा काय अनुभव आहे झी मराठी बरोबर काम करत असताना? पहिलंच प्रोजेक्ट आणि तेही इतकं सुपरहिट.
परवाच आमच्याकडे navri mile hitlar चा पण समारंभ, म्हणजे निरोप समारंभ झाला, तेव्हाही मी हे खूप आवर्जून बोलले होते तिथे की मला निर्माती होण्याचं स्वप्न दोन हजार नऊपासून मी बघ बघितलं होतं, जेव्हा मी पहिल्यांदा या व्यावसायिक दृष्ट्या मी या इंडस्ट्रीमध्ये आले.
ऑफकोर्स. हो.
आणि तेव्हा स्वप्न बघितल्यानंतर असं झालं की मग मी तो प्रवास चालू केला. प्रत्येक प्रोडक्शन हाऊसला जेव्हा जेव्हा मी काम करत होते ॲक्टर म्हणून, तेव्हा तेव्हा फावल्या वेळात मी त्यांच्याबरोबर जाऊन बसायचे, सगळ्या गोष्टी कशा केल्या जात आहेत, काय करतायत ह्याचा धडा घेत होते. त्यानंतर परेश मोकाशी आणि मधुगंधा कुलकर्णी यांच्या तीन ते चारही फिल्म्स ज्या आल्या, वाळवी असू देत, आत्मपॅम्पलेट असू देत किंवा चिवची चौक असो, ह्या सगळ्याला प्रोडक्शनला मी काम केलं, सगळं अरेंज केलं, मॅनेज केलं. आणि तिथून करत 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 मग पुढे आल्यानंतर असं झालं की एक नवीन प्रोजेक्ट जो मधुगंधा कुलकर्णी लिहिणार असं होतं. आणि त्यावेळेला खरंच मी दारोदारी भटकले की कोण आपल्याला पहिला चान्स देऊ शकतंय, कारण नवीन म्हटल्यानंतर सगळ्यांचाच असं होत होतं की पहिला विश्वास कोण टाकेल, ही खूप मोठी गोष्ट असते जेव्हा आपण पहिली पायरी चढत असतो. आणि ती पायरी चढताना झी मराठीने खूप मोठा हात दिला आणि त्यामुळे मी ती पहिली पायरी चढले.
वा.
पहिली पायरी चढले. I hope मालिका एवढी चालली याचा अर्थ, आणि लगेच दुसरी मालिका सुद्धा झी मराठीकडनंच मिळाली. त्यामुळे I think मला असं वाटतं की तो मी विश्वास आम्ही सार्थ करून दाखवला, त्यामुळे दुसरी मालिका पण मिळाली. दुसऱ्यानंतर हे तिसरा प्रोजेक्ट सुद्धा झी मराठीनेच दिलं. तर हा सगळा प्रवास आहे. आणि जसं मी मगाशी म्हटलं की अंधार मायाच्या बाबतीत सुद्धा तसं तुला शिकवेन चांगला धडाच्या बाबतीतही होतं. इच अँड एव्हरी मुमेंट आम्ही, मी काय तेजस काय, आम्ही ती जगलोय. आणि झी मराठी खरंच माहेर आहे, कारण अभिनेत्री म्हणून सुद्धा मला झी मराठीने उंच माझा झोका असू दे, जुळून येती रेशीमगाठी असू देत किंवा फुबाई फू असू देत, खूप ते तिथे खूप ते असे अनेक शोज होते की ज्याच्यातून मला अभिनेत्री म्हणून पुढे येण्याचा वाव आणि संधी मिळाली.
हो.
आणि आता जेव्हा मी दुसरं पर्व माझ्या आयुष्यातलं चालू केलं तेव्हा त्यातही झी मराठी आहे. अल्फा करंडक एकांकिका स्पर्धा, त्याच्यानंतर ज्युनियर आर्टिस्ट, त्याच्यानंतर आर्टिस्ट आणि ते निर्माती, हा सगळा प्रवास मी झी मराठी बरोबर केलेला आहे.
वा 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 वा, किती छान.
त्यामुळे खऱ्या अर्थाने जसं आता दीप्ती म्हणाली की खऱ्या अर्थाने माहेर आहे माझं. आणि एंटायर टीम, एंटायर टीम म्हणजे प्राची असू देत, कल्याणी असू देत, खूप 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 ऑफकोर्स हेमा सुद्धा, हे असे सगळे सिनियर्स असून सुद्धा जिथे जिथे चुकत गेले तिथे तिथे त्यांनी प्रेमाने पण समजावून सांगितलं, वेळप्रसंगी ओरडा सुद्धा खाल्ला आहे मी, पण ऑफकोर्स कारण मला ते शिकायचं होतं आणि आजही माझी ती प्रोसेस चालू आहे.
वा.
त्यामुळे जशी मी शिकत चालले आहे तशी तशी मी हळूहळू एक एक स्टेप पुढे घेत चाललेले आहे. त्यामुळे झी मराठी तर म्हणजे I love you Zee Marathi.
खरंच आहे, मी सुद्धा तुझा प्रवास पाहिलेला आहे. निर्माता होण्यासाठी तू किती धडपड केलेली आहे, नाटक वगैरे असेल ना, सो अशा अनेक गोष्टी अं, मी पाहिलेल्या आहेत. पण त्यानंतर तुला ही पहिली मालिका मिळाली आणि झी मराठी बरोबर मिळाली. आणि तू म्हणालीस ते अगदी बरोबर आहे. झी मराठी ज्या ज्या लोकांना काय म्हणतात की एक आधार देऊन त्यांना पहिली पायरी देताना, पायरी नाही ते हायवेज देतात आणि त्याच्यानंतर आपला प्रवास हा अतिशय सुखकर होत असतो. त्यातलं एक उदाहरण मी सुद्धा आहे. So thank you so much Zee Marathi.
आता मी विनंती करणार आहे की आजी आणि आपण दोघींनीही तिथे स्थानापन्न व्हायचं आहे. आणि यानंतर या रंगमंचावरती मी आमंत्रित करणार आहे आता आणखीन एक मालिका जी झी मराठीवरनं आपला निरोप घेणार आहे, परंतु आपल्या मनामध्ये नेहमीच ती सातत्यानं एक घर करून राहिलेली आहे आणि राहणार सुद्धा आहे. ती म्हणजे नवरी मिळाली हिटलरला. त्या मालिकेतून लीला आणि किशोर हे दोघं जण आले. जरा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत.
लीलाशी गप्पा मारूया. लीला, झी मराठीवरची तुझी पहिली मालिका, पहिलीच मालिका, तीही प्रमुख भूमिकेतली. कसा होता आतापर्यंतचा प्रवास, काय सांगशील? इतकं तुला छान भरभरून प्रेम मिळालं, एवढ्या छान कुटुंबासोबत काम करण्याची संधी मिळाली, काय सांगशील?
खूपच छान अनुभव होता आणि खरं तर जेव्हा सिरियल मिळाली आणि हा प्रवास सुरू झाला तेव्हा मला नव्हतं वाटलं की इतक्या पटकन अ, लोकांना मी इतकी आवडेल आणि इतकं प्रेम मिळेल. सो सगळं खूप ओव्हरवेल्मिंग होतं आणि मला वाटतं की लोकांनी इतकं प्रेम दिलं म्हणूनच हा प्रवास इतका स्पेशल होऊ शकला माझ्यासाठी आणि पहिली मालिका आहे त्यामुळे ती कायमच स्पेशल राहील आणि लक्षात पण राहील.
किती छान.
वा किशोर.
नमस्कार. मला ह्या मालिकेने भरपूर शिव्या दिल्या, भरपूर अपमान दिले, अ, पण ते माझ्या कामाची पावती होती.
वा
अ, मला एक थोडंसं पर्सनल बोलायचं आहे. माझ्या आईची ही इच्छा होती की मी झी मराठीवर काम करावं.
हो
अनफॉर्च्युनेटली माझे आईबाबा नाही आहेत, पण मला एक वेगळीच गोष्ट सांगायची. मी या इंडस्ट्रीत जेव्हा पहिल्यांदी काम करायला सुरुवात केली आणि जी मी पहिली सिरियल केली त्यातली माझी पहिली आई इथे बसलेली आहे, अ, हर्षदाताई. तर अ, माझी आई नाही पण ही आई बघतीये की मी हळूहळू कसा प्रवास करतोय, त्या गोष्टीचा मला आनंद आहे.
वा वा
तर thank you ताई. अ, म्हणजे तिने त्या काळात मला जो हात दिला होता, नाही गप्पच नाही मी बोलतो थोडं, त्यामुळे मी इथपर्यंत ही पायरी चढू शकलो आणि आता आज हापूस खातोय. त्याच्यामुळे <laughs> thank you so much आणि thank you so much Zee Marathi.
वा
तुमच्या सगळ्या टीमनी मला ही संधी दिली. Thank you so much ताई. आणि अ, तुम्ही नवीन काहीतरी करताय असं ऐकलं मी. <laughs> Thank you so much.
वा
वा. Zee Marathi,
वा
Zee Marathi.
वा वा वा. तुमच्या दोघांचं बोलणं ऐकल्यानंतर असं वाटतं की शूटिंग पेक्षा जास्त मीटिंग मध्येच मजा असते.
हो,
नाही, त्यांच्याकडनं शिकतो आणि शूटिंगमध्ये आम्ही मजा करतो.
मीटिंगचं बिहाइंड the scene हे करायला काही हरकत नाही, अगदीच हरकत नाही.
वा.
वा.
But thank you so much आणि तुम्हाला सगळ्यांना ऑल the best पुढील प्रवासासाठी. अं, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, प्लीज.